फरार आरोपी दिलीप खेडकर प्रकरणी आता नवी मुंबई पोलिसांना मोठं यश आलेलं आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल दस आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, एका आरोपीला अटक करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे?
बरोबर आहे. या गुन्ह्यातील आरोपी जो आहे प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंके, याला आमची रबाळे पोलीस स्टेशनची जी टीम आहे यांनी सिंदखेडा जिल्हा धुळे या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे. त्याला आपण अटक केलेली आहे.
सर, आरोपी पण आपण कसे बसला किंवा कसे धागेदोरे मिळाले होते?
तो तपासाचा भाग आहे, थोडा गोपनीय बाबी असतात, तांत्रिक बाबींच्या आधारावर आपण त्याला निष्पन्न केलेलं आहे आणि त्याला लोकेट केलेलं आहे.
सर, अद्यापर्यंत दिलीप खेडकर, मनोरमा खेडकर अजून किती आरोपी पकडणं बाकी आहे?
अजून दिलीप खेडकर, मनोरमा खेडकर आणि एक अज्ञात आरोपी असे तीन आरोपी अजून पाहिजेमध्ये आहेत आणि त्यांच्या शोधासाठी नवी मुंबई पोलिसांची पथके कार्यरत आहेत.
सर, अद्याप यश आलेलं नाही आहे, आठवडा झालं या प्रकरणामध्ये.
याच्यामध्ये आप पोलीस काम व्यवस्थित करत आहेत आणि लवकरच त्याच्यामध्ये यश येईल अशी मला आशा आहे.
सर, किडनॅप करून ज्या ज्या गाडीत घेऊन गेले होते ती गाडी आपल्याला मिळाली आहे का?
नाही, ती गाडी अजून आपल्याकडे जप्त नाही.
हे होते आपल्याबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल दस. अद्यापर्यंत आहेत ते मुख्य आरोपी आहेत दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आले नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले आणि त्यांच्याच अटकेसाठी आता नवी मुंबई पोलिसांकडून तीन पथकंही तैनात करण्यात आले असून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तांत्रिक पुराव्याच्या आधारे या ठिकाणी तपास चालू आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.